नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, पीक विम्याचा बोजा आता शेतकऱ्यांवरच, बदल करून सरकारने हप्ता केला कमी. मित्रांनो, आता कशा प्रकारे सरकारने याच्यामध्ये बदल केलेला आहे हे संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर शेतकरी मित्रांनो लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. चला, ही सविस्तर माहिती आपण समजून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, सुधारित पीक विमा योजनेत चार जोखीम बाबी कमी करून केवळ पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई मिळणार आहे. त्यामुळे विमा हप्ताही कमी झाला. राज्यातील चौतीस जिल्ह्यांपैकी खरीप सतरा जिल्ह्यांमध्ये सरकारला एक रुपयाही विमा हप्ता भरण्याची गरज नाही. तर रब्बी हंगामात एकाही जिल्ह्यात सरकारवर एकही रुपयाचा बोजा येणार नाही. त्यामुळे पीक विमा योजनेतील बदल सरकारने स्वतः खर्च कमी करण्यासाठी केला, असे शेतकऱ्यांनी सांगितले. सुधारित पीक विमा योजनेचा शासन आदेश राज्य सरकारने मंगळवारी काढला. सुधारित पीक विमा योजनेत विमा हप्त्याचा संपूर्ण भार शेतकऱ्यांवर टाकण्यात आला आहे. शेतकऱ्यांना एक रुपयात विमा बंद करण्यात आला. विमा योजनेतून पेरणीच न होणे, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, स्थानिक नैसर्गिक आपत्ती, काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई या पाच जोखीम बाबींमधून भरपाई मिळत होती. तेव्हाही शेतकऱ्यांसाठी खरीप पिकांसाठी दोन टक्के, रब्बी पिकांसाठी एक पॉईंट पाच टक्के आणि दोन्ही हंगामातील नगदी पिकांसाठी पाच टक्के विमा हप्ता होता. पण सरकारने आता चार जोखीम बाबी कमी केल्या, त्यामुळे विमा हप्ताही कमी झाला. मात्र शेतकऱ्यांचा विमा हप्ता कायम आहे. विमा योजनेत शेतकऱ्यांना जो विमा हप्ता भरायचा आहे तो एकूण विमा संरक्षित रकमेच्या तुलनेत भरायचा आहे. तर एकूण विमा हप्ता त्या जिल्ह्यातील विमा क्लेमनुसार ठरतो. ज्या जिल्ह्यात त्या पिकाचे नुकसान भरपाईचेच क्लेम जास्त, त्या जिल्ह्यात विमा हप्ता जास्त असतो. आलेल्या एकूण विमा हप्त्यातून शेतकऱ्यांचा हिस्सा वगळल्यानंतर राज्य आणि केंद्र सरकार निम्मा निम्मा हप्ता भरणार आहे. पण यंदा जवळपास सतरा जिल्ह्यांमध्ये एकूण विमा हप्ता दोन टक्क्यांपेक्षा कमी आहे. म्हणजेच सरकारला या जिल्ह्यांमध्ये एक रुपयाही देखील भरावा लागणार नाही. उदाहरणार्थ धाराशिव जिल्ह्यात तुरीची विमा संरक्षित रक्कम सत्तेचाळीस हजार आहे, तर यंदा विमा हप्ता आला दोन पॉईंट पाच टक्के. त्यापैकी विमा अर्ज भरताना शेतकऱ्यांना दोन टक्के भरावा लागणार आहे. कारण विमा योजनेच्या नियमानुसार खरीपातील पिकांसाठी शेतकऱ्यांना एकूण विमा संरक्षित रकमेच्या दोन टक्के विमा हप्ता भरायचा आहे. तर उरलेला अर्धा टक्का हप्ता राज्य सरकार आणि केंद्र सरकार भरेल. म्हणजे धाराशिव जिल्ह्यात तुरीच्या विम्यासाठी एकूण हप्ता एक हजार एकशे पंच्याहत्तर रुपये आहे. त्यापैकी शेतकरी नऊशे चाळीस रुपये भरतील, तर राज्य सरकार एकशे सतरा पॉईंट पन्नास रुपये भरतील. म्हणजेच विमा हप्त्याचा बोजा शेतकऱ्यांवर आला आहे. खरीपात सतरा जिल्ह्यांमध्ये विमा हप्ता शेतकरीच भरणार. मित्रांनो, खरीप हंगामातील निश्चित झालेले विमा हप्ता दर पाहता राज्यातील चौतीस जिल्ह्यांपैकी सतरा जिल्ह्यांमध्ये सरकारला एकही रुपया विमा हप्ता भरावा लागणार नाही. कारण या जिल्ह्यांमध्ये निश्चित झालेला विमा हप्ता हा शेतकरी हिश्श्यापेक्षाही कमी आहे. त्यामुळे केवळ शेतकरी ज्या जिल्ह्यांमध्ये विमा हप्ता भरतील हे जिल्हे ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, नंदुरबार, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, वाशिम, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर असे या एकूण जिल्ह्यांची नावं आहेत, ज्या या जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना विमा हप्ता भरावा लागणार आहे. अकरा जिल्ह्यांमध्ये केवळ एकाच पिकासाठी सरकारला विमा हप्ता भरावा लागणार आहे. हे जिल्हे म्हणजे धुळे, जळगाव, सोलापूर, लातूर, नांदेड, हिंगोली, बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ आणि चंद्रपूर. तर केवळ सहा जिल्ह्यांमध्ये सरकारला एकापेक्षा अधिक पिकांसाठी आपला हिस्सा भरावा लागणार आहे. हे जिल्हे म्हणजे अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव आणि परभणी. त्यातही फक्त बीड जिल्ह्यातील सात पिकांसाठी विमा हप्ता शेतकरी हिस्सापेक्षा जास्त आला आहे. रब्बी हंगामातील जिल्ह्यानिहाय पिकांच्या हप्त्याचे दर हे शेतकरी हिस्सापेक्षाही कमीच आहेत. राज्यातील एकाही जिल्ह्यामध्ये सरकारला एक रुपया देखील विमा हप्ता भरण्याची गरज नाही. म्हणजेच रब्बी हंगामात पीक विमा हप्त्याचा पूर्ण बोजा शेतकऱ्यांवर येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता सरकारने बदल करून या विमा हप्त्याचे जे पैसे आहेत आता शेतकऱ्यांनाच भरावे लागणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांवर पुन्हा एकदा <clears throat> मोठा बोजा आलेला दिसत आहे. मित्रांनो, अपेक्षा करतो की माहिती तुम्हाला समजली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि या निर्णयाबद्दल तुमचं म्हणणं काय आहे कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबू. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये काही अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. धन्यवाद.